प्रेमी युगलांना चोरी छुपे भेटण्याची संधी व्हॅलेंटाईन डेमुळे मिळाली. मात्र सकाळपासूनच सतर्क असलेल्या हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी रंकाळा तलाव परिसर, बाग बगीचे, कॅफे, कोल्ड्रिंक हाऊसमध्ये शोध मोहीम राबवून अशा प्रेमी युगलांना पिटाळून लावलं. आज चौदा फेब्रुवारी हा दिवस जगभरात व्हॅलेंटाईन डे म्हणजेच प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणून साजरा होतो. या दिवशी प्रेमी युगल एकत्र येतात. मात्र गेल्या काही वर्षापासून या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांकडून आक्रमक भूमिका घेतली जाते. आज देखील हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, वैभव कवडे, केदार चौगुले, अनिकेत पवार, यश गायकवाड, शुभम धुमाळे, स्वयं केंकरे, भोलानाथ पवार, राज तेंडुलकर यांनी रंकाळा पदपथ उद्यान परिसरात बसलेल्या प्रेमी युगलांना कडक शब्दात सुनावलं. काही युगलांनी तर तिथून अक्षरशः जीव मुठीत घेऊनच पळ काढला. अनेक सार्वजनिक ठिकाणं, बाग बगीचा, कॅफे, कोल्ड्रिंक हाऊस यासह अन्य ठिकाणी भेटायला आलेल्या अनेक तरुण तरुणींना प्रेमालाप करताना हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणाबाजीत अक्षरशः पळवून लावलं.